रेषेच्या मागे. Get set, go. हा, मुलं या साईडला सरका, मुलं. नाही, सारखं ह्यांच्याच सोबत आहे. हे खुला कट. हा, तिथे टर्न मारून यायचं आहे. बाईकवाला तुमच्या सोबत आहे. बाईकवाला जिथे टर्न मारा, तिथे टर्न मारून यायचं रिटर्न. हा. Ready? On your mark. Get set, go. थांबायचं आहे, मुली जायचं नाही हा, फक्त मुलं. On your mark, get set, go. हा, मुली इकडे सरका. सरका इकडे, सरका, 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 सरका. Get set, go.
चल प्रियंका.
हा. हा, सोड. हो.
बापरे.
अय, मुलगी आली, मुलगी आली. हा, वरती बघ, वरती बघ. इकडे ये बाय, हा. मुलं 10 झाले तिथे सोडून दे. मुली फक्त पकडा, हळू, हळू, हळू. हळू, हळू पकड तिकडे. मुलगी आली बघ, सेकंड मुलगी. चलते?
हा.
Fast, fast, fast. ए, तिकडे पकडून या. Come on, come on, come on, come on. ए, पकडा तिला, तिला पकडा. मुले, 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 मुले. हा, मुले.
162.
हे सर्व पोलीस भरतीवाले आहेत.
हा.
तो ह्याला आहे फॉरेस्टमध्ये.
तो फॉरेस्ट आहे ना? पहिला तो फॉरेस्ट आहे.
ऑलरेडी लागलेला आहे तो. 31 इयर्स.
पकड, पकड.
155.
आता गेला आहे.
85. 235.
Come on.
177.
अभिषेकला रिटर्न 17 साठी फिरव. मुलं, मुली.
286.
मुलं सगळी गेली, मुलं गेली. थांबायचं आहे. Get set go. मागे उभे राहा ना, फोटो. 1 किलोमीटर गो. आपल्या तळागाळातील विद्यार्थी हा स्पर्धक खेळाडू राज्यस्तरीयवर कसं पोहोचेल त्यासाठी ही आणि आपल्या डहाणू तलासरी विभागात स्पर्धेचं, मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन थोडं कमी होतं. तेव्हा राजपूत सर, कमलेश रावळ साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सर स्वागत करतायत या ठिकाणी. साहेब, टाळ्या वाजत राहू द्या. या ठिकाणी महाविद्यालयाचे प्राचार्य राजपूत सर या ठिकाणी उपस्थित राहिले. घाटाळ साहेब, धन्यवाद साहेब. खटारे साहेब, सॉरी. या ठिकाणचे द्वितीय क्रमांक आहे श्यामला लिलका, शमला लिलका. हाडळ, प्रियंका हाडळ प्रथम क्रमांक. त्यांचे कोच टाळ्या वाजवायचे. सॉरी, जिल्ह्यामध्ये क्रमांक मिळवून राज्यासाठी पात्र ठरले आहेत. त्याच्यानंतर 14 वर्षाखालील मुलं, 14 वर्षाखालील मुलं, प्रणित वरखंडे आठवा क्रमांक आहे. हितेश बरब आहे का? हितेश बरब, ठीक आहे. त्यांच्या शाळेत कोणी नंतर क्रमांक. पुन्हा आमदार साहेबांना विनंती करतो की पुढचे तीन पारितोषिक देण्यासाठी यायचं आहे. द्वितीय क्रमांक आहे रोहित मशा, रोहित मशा. क्रमांक आहे रोनित पालवा, रोनित पालवा.
रोहित पालवा. धन्यवाद साहेब. मला वाटतं दोन्ही मॅरेथॉन पुढच्या वर्षी ह्या स्पर्धेमध्ये जोशाने सहभाग घ्या आणि प्रथम क्रमांक आहे ध्रुवी वाडा. टाळ्या वाजत राहू द्या. धन्यवाद मॅडम, ह्या ठिकाणी आपण पारितोषिक दिले. पुढचं पारितोषिक देण्यासाठी मी
कार्यक्रमासाठी उपस्थित या कॉलेजचे प्राचार्य राजपूत सर, आपल्या तलासरी पंचायत समितीचे उपसभापती कॉम्रेड नंदू हाडळ, पंचायत समिती सदस्य कॉम्रेड संतोष खटाळ, या तलासरीमधील तलासरी युनिट या शहरी भागातले कार्यकर्ते आमचे DYFIचे तरुण नेते सुहास सुरती, कॉम्रेड कमलेश राबड, उपस्थित सर्व या स्पर्धेमध्ये भाग घेतलेले सर्व स्पर्धा खेळाडू बंधू आणि भगिनी, सरांनी प्रस्तावनेमध्ये सांगितलं की संकल्पना काय होती आपली. मी नेहमी माझ्या मनोगतामध्ये सुद्धा हे व्यक्त करत असतो की आम्ही स्टेजवर बसलेले सर्वच लोकप्रतिनिधी आमची एका चळवळीमध्ये किंवा एका राजकीय प्लॅटफॉर्मवर काम करत असताना आपल्या या संबंध भागामध्ये, जिल्ह्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये शेतकरी राहतो, कामगार वर्ग राहतो, छोटा व्यापारी राहतो, विद्यार्थी, महिला, युवक हा जो घटक आहे या सर्वांसाठी काम करणे आम्ही कटिबद्ध आहोत, आमची जबाबदारी आहे. आणि म्हणून नेहमी आमची शेतकऱ्यांची आंदोलन होत असतात. शेतकऱ्याच्या शेतीमालाला किमान वेतन मिळालं पाहिजे, किमान भाव मिळाला पाहिजे, हमी भाव मिळाला पाहिजे. शेतीच्या व्यतिरिक्त जो कंपनीमध्ये कुठे काम करताना जो कामगार आहे त्या कामगाराला किमान वेतन मिळालं पाहिजे.
ज्या भगिनी आहेत, ज्या महिला आहेत, त्यांना कुठे रोजगार मिळाला पाहिजे, या सर्व गोष्टी घेऊन आम्ही प्रयत्न करत असतो, संघर्ष करत असतो. परंतु ह्या भागामध्ये राहणारा जो शेतकरी कामगार वर्ग जो आहे, त्यांची जी मुलं आहेत, जे शैक्षणिक क्षेत्रामध्ये अजून आहेत, शाळेमध्ये आहेत, कॉलेजमध्ये आहेत, जी मुलं आहेत, जे उद्याचं भविष्य आहे देशाचं, त्यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि म्हणून शिक्षण घेत असतानाच क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा आपण झेप घेतली पाहिजे, ही संकल्पना ठेवून आपण मागच्या वर्षीपासून हा मॅरेथॉन, आमदार मॅरेथॉन सुरू केला. परंतु दरम्यान एक आपण क्रीडा महोत्सव ठेवला होता 2024 डहाणूमध्ये ठेवला होता. त्याच्यामध्ये पण बऱ्याचशा शाळेतल्या विद्यार्थ्यांनी, कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट केलं होतं, सहभाग घेतला होता. खूप चांगले मेडल्स त्यांनी घेतले, प्रमाणपत्र मिळवले. हे का तर तुम्ही शिक्षण पूर्ण केल्यानंतर आपण कुठे ना कुठे सरकारी सेवा म्हणा किंवा खाजगी क्षेत्र म्हणा, कुठे ना कुठे आपण रोजगाराच्या निमित्तानं जाणार आहोत. तुमचे सर्व डॉक्युमेंट्स बघितले जातील. तसं उदाहरण मला एक कोरडा सरांनी दिलं होतं की एक असा विद्यार्थी होता, त्याचे सर्व डॉक्युमेंट्स, शैक्षणिक पात्रता, सर्व डॉक्युमेंट्स त्याचे चेक केले गेले आणि त्याच्या व्यतिरिक्त तुझ्याकडे काय म्हणाल तेव्हा सांगितलं की हे सर्व म्हणजे धावण्याच्या स्पर्धेमध्ये कबड्डी म्हणा, इतर जे स्पोर्ट्सचे काय त्याच्याकडे प्रमाणपत्र होते, मेडल होती, ते त्यांना दाखवले गेल्यानंतर त्याचा जॉब तिथे निश्चित झाला. तर हा बराचसा फायदा आपल्याला होत असतो आणि आपण फिजिकली पण स्ट्रॉंग असतो, आपण मेंटेन करतो, ह्या सर्व गोष्टी असतात. त्या अनुषंगाने हा मॅरेथॉन आपण आयोजित केला. डहाणूमध्ये झाला आठवडाभरापूर्वी, आज तलासरीमध्ये पूर्ण झाला. त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने, कारण शेवटी स्पर्धेमध्ये यश प्राप्त करण्यासाठी आपल्याला किमान 2-3 महिने किंवा वर्षभर प्रॅक्टिस करावी लागते, मेहनत घ्यावी लागते, तेव्हा आपण त्या स्पर्धेमध्ये कुठे ना कुठे यशस्वी होतो. कोणती स्पर्धा असेल तिथे आपल्याला अगोदर सराव करावाच लागतो आणि तो तुम्ही करत असता, त्याच्यातून तुम्ही यश प्राप्त केलेलं आहे. जे काही नंबर्स आहेत त्या नंबर्समध्ये कोणी आला नसेल, परंतु आमच्या वाचनामध्ये असं आलेलं आहे की सरांनी शिकवलेलं आम्हाला, राजपूत सरांनी, काय की यशाची पहिली पायरी अपयश असतं, बरोबर की नाही? म्हणजे तिथे अपयश आल्यानंतर तो विद्यार्थी असेल, कोणी असेल, तो अजून तेवढ्या जोमाने तो मेहनत घेत असतो आणि तो उद्या नक्कीच यशस्वी होतो. आणि म्हणून अशा पद्धतीने तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही पाहिलं, खूप मुलं धावतात, मुली. ते छोटा बच्चा आलाय का इथे? कुठे आहे? उभा राहा रे, उभा राहा, उभा राहा असेल तरी दिसणार नाही.
त्याला पुढे घ्या, पुढे घ्या.
हा, तो आसवालीवरून येतो आणि तो प्रत्येक स्पर्धेमध्ये असतो आणि धावतो पण खूप.
टाळ्या वाजवा त्याच्यासाठी.
हा हा, वा.
बस, म्हणजे बघा, आतापासून त्याची जीत किती आहे, त्याची चिकाटी बघा आतापासून. तो नक्कीच भविष्यात यश संपादन करेल, कुठेतरी नाव लौकिक करेल, अशा पद्धतीच्या ते मेहनत घेतात लहान मुलं. आणि खरंच तुम्ही सर्वांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा आपण अशाच पद्धतीने हे कार्यक्रम घेत राहूया. आपण गेल्यानंतर येणारी दुसरी जनरेशन, म्हणजे दुसरे विद्यार्थी, येणारी पिढी जी असेल, तर अशा पद्धतीने कार्यक्रम घेऊन त्यांना आपण प्रेरणा देऊया, त्यांना ऊर्जा देऊया आणि भविष्यामध्ये नक्कीच ते यशस्वी होतील. एवढ्याच या प्रसंगी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.